आज समाजामध्ये अंमली पदार्थाविरुद्ध म्हणावी अशी जागृती झालेली दिसून येत नाही. प्रत्येक व्यक्तीने अशा प्रकारे जर कोणी अंमली पदार्थ विकत असेल, ड्रग्ज विकत असेल, तर तात्काळ त्याची माहिती पोलीस ठाणे किंवा अन्य ज्या संस्था आहेत त्यांना देणे गरजेचं आहे. ज्या ठिकाणी अशा प्रकारे ड्रग्ज विकले जाते तेथील स्थानिक पोलीस स्टेशन किंवा वरिष्ठ कार्यालय, ड्रग्ज कार्यालय असे जे कार्यालय आहेत त्या ठिकाणी तात्काळ नागरिकांनी संपर्क साधावा, जेणेकरून पोलिसांना तात्काळ कारवाई करणे सोयीचं होईल. नेहमी कॉलेज किंवा पब अशा ठिकाणी चोरून जे असे ड्रग्ज विकतात त्यांच्यावर कारवाई होणे अत्यंत गरजेचं आहे. म्हणून आम्ही पोलीस दलामार्फत विनंती करतो की अशा प्रकारे जर कोणी चोरून विकत असेल तर तात्काळ पोलिसांना माहिती द्यावी, जेणेकरून त्यांच्यावर कडक कारवाई करणे सोयीचे होईल.